नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. डिसेंबरचा हप्ता हा महिलांच्या खात्यावरती आजपासूनच म्हणजे दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज सकाळी दहा वाजल्यापासूनच महिलांच्या खात्यावरती हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यापूर्वी माध्यमांमध्ये काही चर्चा होते की लाडकी बहीण योजनेचे आता दोन हप्ते हे महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे, म्हणजेच डिसेंबरचा आणि चालू महिन्याचा जानेवारीचा असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये हे संक्रांतीपूर्वीच महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर सरकारच्या काही माध्यमांद्वारे सुद्धा हे सांगण्यात आलं होतं की हे दोन्ही हप्ते महिलांच्या खात्यावरती हे जमा होणार आहेत. तर परंतु आता निवडणूक आयोगाच्या काही सूचनांनंतर, काही आदेशांनंतर आता इथे सरकारकडनं फक्त डिसेंबरचाच हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर नि निवडणूक आयोगाच्या म्हणजे सूचनांनंतर म्हणजे अग्रिम हप्ता जानेवारीचा म्हणजेच ॲडव्हान्स जो हप्ता देणार होते तो देऊ नये असे सांगण्यात आले. त्यामुळे फक्त आता तरी सध्या डिसेंबरचाच हप्ता आजपासून महिलांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि येत्या तीन दिवसामध्ये सर्वच महिलांच्या खात्यावरती हा हप्ता जमा होणार आहे. तर इथे बघू शकता सकाळपासूनच महिलांच्या खात्यावरती इथे पंधराशे रुपये हे क्रेडिट व्हायला लागलेलं आहे. तर तुमचं अकाउंट ज्या बँकेमध्ये आहे त्या बँकेनुसार इथे तुमचे आता पैसे जमा पटापट जमा व्हायला सुरुवात होणार आहे. काही बँकेचा अगोदर येतात तर काही बँकेच्या दुसऱ्या दिवशी किंवा मग तिसऱ्या दिवशीसुद्धा येतात. त्याचबरोबर काही महिलांकडून लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करताना काही चुका झाल्या किंवा मग मुदत संपली परंतु ई के वाय सी केली नाही, अशांना आता हप्ता येणे इथे बंद झालेले आहे. तर मागील महिन्यात ज्या महिलांना हप्ता आलेला आहे अशांचाच हप्ता आता इथे पुढे येणार आहे. त्यामुळे डिसेंबरचा हप्ताही ज्यांनी ई के वाय सी केले आहे त्यांचाच आता इथे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हेच होते एक महत्त्वाचे अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील.